नमस्कार, तुम्हाला तलाठी भरती परीक्षेमध्ये एकशे ऐंशी पेक्षा जास्त गुण मिळवायचे असतील तर हे सहा पुस्तकं जर तुम्ही वापरले तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट एकशे ऐंशी पेक्षा जास्तीत जास्त गुण तुम्हाला मिळणार आहेत. लक्षात ठेवा, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण बाळासाहेब शिंदे सर, मात्र हा रील तुम्ही सेव्ह करून ठेवा. गणित आणि बुद्धिमापन चाचणी सचिन ढवळे सर, पंढरीनाथ राणे सर आणि सतीश वशे सर. नंतर आहेत जी केसाठी तात्याचा ठोकळा, डबल अकॅडमीच्या बारा हजार वन लाईनर शॉर्ट नोट्स. तसंच चालू घडामोडीसाठी त्या ठिकाणी लक्षवेध मासिक आहे किंवा सिम्प्लिफाईड आहे किंवा देवा जाधवर सरांचं मासिक आहे, कोणते तुम्ही वापरलं तरी चालते. आणि जुन्या प्रश्नपत्रिका टी सी एससाठी अजित बी पब्लिकेशन यांचं अजित कुमार लिखित प्रश्नपत्रिका संच, ज्याच्यामध्ये जुन्या झालेल्या प्रश्नपत्रिका सर्व घेतलेल्या आहेत, तर ते तुम्ही वाचून जास्तीत जास्त मार्क मिळवू शकता. तसंच आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची ऑनलाईन तलाठी भरतीची बॅच सुरू झालेली आहे. ही बॅच तुम्ही दोन हजार रुपयामध्ये वर्षभरासाठी तुम्ही जॉईन करू शकता. ती बॅच जॉईन करण्यासाठी आत्ताच तुम्ही त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवर तलाठी भरती बॅच माहिती पाठवा किंवा तलाठी भरती नोट्स माहिती पाठवा असा मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी ती संपूर्ण माहिती भेटून जाईल. चॅनलला लाईक करा आणि तुमच्या कुठल्याही एका मित्राला हा व्हिडिओ शेअर करा किंवा रिशेअर करा, जेणेकरून त्याला सुद्धा ही माहिती मिळेल. लक्षात ठेवा, जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी हे पुस्तक वापरणं आवश्यक आहे. आणि याच पुस्तकावरच्या शॉर्ट नोट्ससुद्धा आपण काढलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. Thank you.